मोबाईल बंद केला, काय त्याचा अर्थ आहे? ही जी साखर आहे तिची साखर होती रात्री त्यांनी वरती कागद आणून टाकलेली साखर ते आपण सगळ्यांनी बघू लागला.
साखर भिजलेली आहे, आता तुम्ही पाहणी करताय. आता तुम्ही अजित पवारांना काय आव्हान कराल? अजित पवार यांनी आवाहन केलेलं आहे की जर साखर भिजली नसेल तर अण्णांनी सगळे उमेदवार माघार घ्यावे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हे जे आहे ना, माघार घ्यायचा प्रश्न नाही, भिजली का नाही प्रश्न लक्षात आलं का? आता हे आता बघितले साखर व्यापारी घेतील का? काय घेणार नाही.
साधारणतः किती साखर भिजल्याचं निदर्शनास आलं अण्णा आपल्या?
आता हे जे आहे ना रेकॉर्ड प्रमाणे 60,000 59,500.
किती सभासदांचं त्या ठिकाणी नुकसान झालं असं वाटतंय तुम्हाला?
हे बघा, 11 कोटी आणि 40 लाखाची साखर आणि त्या 3800 रुपयाने हिशेब केला, 60,000 रुपये म्हणजे 30,000 क्विंटल गुणिले 3800.
आज तुम्ही इथल्या गोडाऊनला आला, तुम्हाला हे गोडाऊन पाहून दिलं नाही, काय नेमकं कारण होतं?
कारण म्हणजे साखर भिजली म्हणून दाखवून दिलं.
हे बघा, बोर्डाच्या मीटिंगमध्ये हा विषय झालेला आहे. ज्यावेळेला पत्रा फुटला आणि पावसाच्या पाण्याने साखर भिजली, जीबी अण्णा आम्ही त्याच्या मीटिंगचे साक्षीदार आहोत दोघं बोर्डात संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये विषय झाला आणि त्यामुळे त्या विषयाला 100% अर्थ आहे. आता तिथली भिजलेली साखर तिथनं उचलून 14 नंबर गोडाऊनला टाकली, इतर ठिकाणी टाकली. ताडपत्री टाकतात ही वर असते, पण भिजलीच नव्हती असेल तर गोष्ट वेगळी, पण भिजलीच आहे 100% बोर्डाच्या मीटिंगमध्ये जर MD सांगत असतील, खरं काय तिथं भाषणात बोलतात ते खरं का वास्तव आहे ते खरं?
वास्तव खरं.
हां, मग चुकीचं सांगायचं काम चाललंय त्यांचं.
तुम्ही
काका, आज काय पाहायला मिळालं तुम्हाला? MD phone उचलतायत का तुमचा? MD काय दाखव?
MD phone switch off करून बसलेत. ड्रायव्हरला फोन केला, म्हणजे कुठं गेलाय? ते म्हणजे आम्ही तहसील कचेरीत गेलोय. तहसील कचेरीमध्ये मी ड्रायव्हरला सांगितलं कुठं आहे अरे म्हणलं 5 मिनिटात तिथं जातो, फोन देतो. आत गेला, मी परत दुसरा फोन लावला, तो म्हणला आत गेलो तर तहसील कार्यालयात MD नाही. म्हणजे एवढं लबाडी करायची कारणच नाही ना. तहसील कार्यालयात आहेत MD, तर त्यांनी फोन घ्यायला पाहिजे. ड्रायव्हर आहे बरोबर जो गेलेला आहे तो. मग असं असताना MD आदेश देत नाहीत गोडाऊन बघायचा.
चाव्या इथे, गोडाऊन किपर इथंच आहे, सगळं इथंच आहे.
तुम्ही MDची तक्रार कोणाकडे करणार आहे?
आम्ही योग्य वेळेला योग्य ठिकाणी तक्रार
तुम्ही सातत्यानं भाषणामध्ये उल्लेख करताय गोडाऊनच्या एस्टिमेटपेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी जवळपास 55 लाख रक्कम दिली.
हो, MD साहेब बोलतो.
मग असं असताना साखर एवढी मोठी भिजल्याचा आरोप तुम्ही करताय, या सगळ्या गलतान कारभाराला नेमकं जबाबदार कोण आहे?
हां,
जबाबदार हे संचालक मंडळ.
आता काय अडचण आहे? अहो, गोडाऊन किपर इथं आहे ना.
त्याला आपलं काम करायचं, काय करायचं, किंवा चला.
काय म्हणतात एमडी?
काय काय म्हणाले का? काय एमडी काय म्हणाले?
त्यामुळे म्हणतात आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेत आता संध्याकाळी कशाला बघताय?
सगळं रात्री साफ केलं.
चला जाऊ.
चला.
चला, चला.